सिरोंचा तालुक्यात आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंती उत्साहात साजरी. सिरोंचा तालुक्यात मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती विविध पत्रकार संघटना व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला तालुक्यातील विविध पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित वक्त्यांनी त्यांच्या जीवन कार्यावर सविस्तर प्रकाश टाकला. मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवताना त्यांनी सत्यनिष्ठा, निर्भीडता व समाजहित जपणारी पत्रकारिता कशी घडवली याचा उल्लेख करण्यात आला. समाजप्रबोधन, लोकशाही मूल्य आणि जनतेच्या हक्कांसाठी पत्रकारितेचा उपयोग करण्याचा आदर्श त्यांनी घालून दिला, असं मत वक्त्यांनी व्यक्त केलं आहे. याप्रसंगी पत्रकार व ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा तसेच पत्रकारितेची मूल्ये पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांचे आभार मानून जयंती कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी सिरोंचा प्रतिनिधी जाबीर खान यांचा रिपोर्ट.